नमस्कार, शासन यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारकडून कर्मचाऱ्याच्या संदर्भात मोठा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयामुळे कर्मचाऱ्याच्या सेवा ज्येष्ठता संदर्भातील गोंधळ संपणार आहे. कर्मचाऱ्यांना पदोन्नती देताना सेवा ज्येष्ठता यादीमधील नेमकी कोणती दिनांक विचारात घ्यावी याबाबत सरकारकडून स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. यामध्ये दिनांक पंचवीस चार दोन हजार चार पूर्वी राज्य शासन सेवेत रुजू झालेले व विभागीय स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पदोन्नती प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांना त्याच्या प्रथम नियुक्ती दिनांकापासूनच पुढील पदोन्नतीकरिता पात्र असल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. सदर निर्णयाचा फायदा हा राज्य शासन सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांना तसेच पोलीस प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देखील होणार आहे. तसेच सत्तावीस मे दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार पदोन्नतीकरिता सेवा ज्येष्ठता ही सदर पदोन्नती पदाच्या तारखेपासून लागू करण्यात आली होती. परंतु बऱ्याच प्रकरणामध्ये परीक्षा उत्तीर्ण व पात्र होण्यामधील गोंधळामुळे सदर निर्णयात बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने दिनांक पंचवीस चार दोन हजार चार पूर्वी अथवा त्यानंतर पदोन्नती प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा ज्येष्ठतेमध्ये समरूपता निर्माण झालेली होती. तर आता दिनांक पंचवीस चार दोन हजार चार अथवा त्यापूर्वी रुजू झालेल्या व त्यानंतर विभागीय स्पर्धा परीक्षेने उत्तीर्ण होऊन वरिष्ठ पदावर प्रमोशन प्राप्त झालेले कर्मचारी हे त्यांच्या वरिष्ठ पदावर पदोन्नतीकरिता सेवा ज्येष्ठता दिनांक पंचवीस चार दोन चार अशी धरली जाईल असे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. तसेच दिनांक पंचवीस चार दोन चार नंतर रुजू झालेले तसेच विभागीय परीक्षा उत्तीर्ण झाल्यांना त्यांच्या प्रथम पदावर नियुक्ती तारीख ही सेवा ज्येष्ठतेसाठी ग्राह्य धरली जाणार आहे. धन्यवाद.